नमस्कार, <clears throat> math fast solution या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नंबर सिस्टीममधले एकवीस ते तीसपर्यंतचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एकवीस, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या मध्ये कोणती लहानात लहान धनात्मक संख्या जोडली असता त्याच्या बेरजेला तीनशे सातने भाग जाईल? आता बघा, मोठ्यात मोठी ती चार अंकी संख्या कुठली आहे? तर नऊ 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 नऊ, नऊ हजार नऊशे नव्याण्णव. ठीक आहे, तर याला जर आपण तीनशे सातने भाग दिला तर बघा पहिला भाग कितीचा जाते? तीनचा. तीन त्रिक नऊ होतात म्हणून तीन सात एकवीस, एक आठ चाले दोन शून्य दोन तसेच तीन त्रिक नऊ, वजाबाकी केली अठ्ठ्याहत्तर राहिले, हा नऊ असंच टाकला. मग आता परत दोनचा भाग दिला, चौदा चार आठचाला एक चौदा, सहाशे चौदा वजा पाच सात एक, एकशे पंच्याहत्तर राहिले. तर तीनशे सात वजा एकशे पंच्याहत्तर बरोबर किती? दोन तीन एकशे बत्तीस. म्हणून ती लहानात लहान संख्या जी आहे ती एकशे बत्तीस आहे धनात्मक. हा प्रश्न जो आहे हा N T P C दोन हजार एकवीसला आला होता. ठीक आहे, आता तीन ते साठ अशा किती विषम संख्या आहे जे पाचने निशेष भाग जाईल? ठीक आहे, आता बघा तीन ते साठपर्यंत जे विषम संख्या अशा पाचने भाग जातील अशा किती आहेत म्हणते. तर सुरुवात आपण करू पाच, दहा, पंधरा, वीस, विषम संख्या आहे सॉरी हां, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न. तर आपल्याला विषम संख्याच काढायची आहेत. तर हा सम आहे एक दोन तीन चार पाच सहा, तर सहा संख्या आहेत म्हणून हे उत्तर. तीनशे आणि एक हजार यामधील किती संख्येला सातने भाग जाईल? तर बघा हा N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. तर आता बघा आधी हजारला सातने भाग द्या, सात एक सात, तीन राहिला तीस, सात चौक अठ्ठावीस, दोन सात दोन्ही चौदा, सहा बाकी. ठीक आहे, एकशे बेचाळीसचा भाग गेला. आता तीनशेला सातने भाग द्या, सात चौक अठ्ठावीस, बेचाळीस आले. आता एकशे बेचाळीस वजा बेचाळीस करा, बरोबर शंभर आले. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर शंभर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्या ज्ञात करा जे चारशे अडुसष्टने पूर्णतः भाग जाईल. N T P C दोन हजार एकवीसला आलेला होता हा सी बी टी वनला. ठीक आहे. जर माझे प्रश्न जर काही समजले नाही तुम्हाला तर ते परत तुम्ही बॅक जाऊन किंवा फास्ट पाहून परत परत पहा, नक्कीच समजतील. तर बघा आता मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या म्हणते तू. मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या कोणती आहे? नऊ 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 नऊ, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव भागीला चारशे अडुसष्ट. आता बघा चारशे अडुसष्ट भाग देऊ, दोनचा भाग जाते आधी, तर सहाशे एकोणचाळीस येते, नाही नऊशे छत्तीस येते. आठ दोन सोळा सात, चला एक बेसक बारा आणि तेरा तीन, चला एक बेचोक आठ आणि एक नऊ, तीन राहिले सहा राहिले शून्य, सहाशे एकोणचाळीस झाले. मग एकचा भाग दिला चारशे अडुसष्ट, एक राहिले सात राहिले एक राहिला एकशे एकाहत्तर आणि हा वरचा नऊ. ठीक आहे. तर आता तीनचा भाग देऊ आपण, तीन आठ चोवीसशे चार आठ चार दोन, तीन सहा अठरा दोन वीस शून्य आठ चार दोन, तीन चौक बारा दोन चौदा, तर पाच एक तीन शून्य, तीनशे पंधरा राहिले. आता नऊ हज नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवमधून तीनशे पंधरा वजा करू, चार आठ सहा नऊ नऊ म्हणजे नव्याण्णव हजार सहाशे चौऱ्याऐंशी, नव्याण्णव हजार सहाशे चौऱ्याऐंशी हे आपलं उत्तर. प्रश्न क्रमांक पंचवीस, अडीचशे ते एक हजारपर्यंत किती संख्या पाच सहा सातने पूर्णतः विभाजित आहेत?
तर आता बघा, हा प्रश्न N T P C दोन हजार वीसमध्ये आलेला आहे. आता बघा, पाच सहा सात याचा आपण एल सी एम घेऊ म्हणजे लसावी. तर पाच सहा सातचा लसावी पाच सात तीस, तीस सात दोनशे दहा होते. ठीक आहे. तर आता दोनशे दहाने दोनशे दहाचे जर गुणाकार केले आपण तर दोनशे दहा एक दोनशे दहा, दोनशे दहा दोन्ही शून्य दोन चारशे वीस, दोनशे दहा त्रिक सहाशे तीस, दोनशे दहा चोक आठशे चाळीस आणि दोनशे दहा गुणिला पाच केलं ते हजारच्या वर जाते आणि हे अडीचशेच्या खाली आहे बघा, म्हणून हे काउंट होणार नाही. म्हणजे हे एक दोन आणि तीन ह्या तीन संख्यांना भाग जाईल, म्हणून उत्तर तीन आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या जे त्र्याऐंशीने पूर्णतः भाज्य आहे, हा N T P C एकवीसला आलेला आहे. वरचा जो आहे तो वीसमध्ये आलेला होता. ठीक आहे. चार अंकी मोठीत मोठी संख्या नऊ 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 नऊ, नऊ हजार नऊशे नव्याण्णव भागेला त्र्याऐंशी. तर बघा सहा सोळा बारा, एक दोन तीन चार, याच्यामधून बारा वजा केले, सात आठ नऊ नऊ नव्याण्णव सत्याऐंशी हे उत्तर आलं. सॉरी, प्रश्न एकदा भाज्य आहे म्हणते ना, तर सॉरी हे बाराने वजा नाही करायचं, एकोणचाळीस वजा करायचे याच्यामध्ये, शून्य सहा नऊ नऊ म्हणजे नव्याण्णव साठ, म्हणून नव्याण्णव साठ हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, चारशे एकाहत्तर वजा एक खालीलपैकी कोणत्या संख्येने पूर्णतः विभाज्य असेल? तर चारशे एकाहत्तर वजा एकचा घातांक पंचवीस असं जरी लिहिलं तरी काही फरक नाही पडत. आता बघा चारशे एकाहत्तर वजा सॉरी चारशे एकाहत्तर नसून हे सत्तेचाळीस आहेत है ना, म्हणजे इथं शेहेचाळीसचा घातांक पंचवीस एवढं जरी लिहिलं तर चालते आपण, कारण की याचा पण घात जर पंचवीस केला तर पंचवीसच येते समजा, याला काही फरक पडणार नाही. तर आता शेहेचाळीसला कोणत्या संख्येने भाग जाईल याच्यामध्ये तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, ठीक आहे, म्हणून निशेष भाग जातो म्हणते, म्हणून तेवीस हे उत्तर.
जर एक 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 असं अनंत एक आहे तर यन अंक नऊने विभाज्य आहे तर नऊचे न्यूनतम मूल्य किती, म्हणजे कमीत कमी मूल्य किती? हा एन टी पी सी एकवीसमध्ये आलेला आहे. तर बघा आता नऊचे यनचे मूल्य किती असेल की नऊने विभाज्य असेल. आता नऊच्यापेक्षा कमी अंक तर नसू शकतो, ठीक आहे. न्यूनतम म्हणजे ऑप्शनमधलं बघा, आता तीन जर आला समजा तर हे तीन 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 होत जाईल, तर याला भाग तर जाणारच नाही, शक्यच नाही नऊने. जर हे जर नऊ असला तर नऊ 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 याला नऊने भाग जाईल, म्हणून ऑप्शन डी हे योग्य आहे. म्हणजे हे सॉल्व करायचं कामच नाही, तसंच आलेलं आहे. सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कोण्या संख्येला दोनशे ऐंशीने विभाजित केल्यावर त्र्याहत्तर बाकी राहते, त्याच संख्येला पस्तीसने भागल्यास बाकी किती राहील? आता दोनशे ऐंशीने भागले त्र्याहत्तर राहते, याची बेरीज करायची तीन पंधराशे पाच चला एक तीनशे त्रेपन्न. आता तीनशे त्रेपन्नला जर पस्तीसनं भागलं म्हणते तो, तर बाकी किती? एकचा भाग शून्य, तीन खाली तर शून्याचा भाग, बाकी तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, अशी लहानात लहान संख्या ज्ञात करा जे दोन ते दहा पर्यंत सर्व संख्येने भाग जाईल. आता बघा हा प्रश्न थोडासा जरी किचकट वाटत असला तरी आपण त्याला सोप्यात सोप्यात पद्धतीने सोडवायचा प्रयत्न करू. हा एन टी पी सीमध्ये आलेला प्रश्न आहे बघा. ठीक आहे. आता दोन ते दहापर्यंतच्या सर्व संख्याने भाग जाईल अशी संख्या शोधा म्हणते. ठीक आहे. दोन ते दहापर्यंतची संख्या किती आहे? दोन, तीन, लहानात लहान म्हणते हा. लहानात लहान आला तर एल सी एम दोन तीन पाच सॉरी दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे अंक आहेत. तर आता याची फोड होते बेदुनी चार, याची होते बेत्रिक सहा, याची होते बेचोक आठ, म्हणजे दोन गुणिले दोन, याची होते तीन त्रिक नऊ, याची होते बेपंच दहा. ठीक आहे. आता लहानात लहान म्हणून एल सी एम. ठीक आहे. आता आपण याचा लसावी काढू. दोन गुणिला तीन दोन गुणिला तीन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला सात गुणिला दोन गुणिला तीन. आता बघा, बे दुनी चार दुनी आठ, तीन त्रिक नऊ, आठ पंचेचाळीस, चाळीस गुणिला नऊ तीनशे साठ, तीनशे साठ गुणिला सात, सात शून्य शून्य, सात सकम बेचाळीसशे दोन हातचाल चार, सात त्रिक एकवीस आणि चार पंचवीस, पंचवीसशे वीस हे उत्तर आहे. असंच आपलं चॅनल पाहत राहा. आपण सर्व प्रश्न मराठीमधून railway मध्ये झालेले आणू. काही अडचण असल्यास, काही समजत नसल्यास कृपया मेसेज करून सांगा, कमेंटमध्ये सांगा आणि काही सुचवायचं असलं कृपया सजेस्ट करा. मी पण एक विद्यार्थीच आहे आणि सोबत अभ्यास करू. ठीक आहे, thank you.